नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. नवरा बायकोतील नातं. पल्लवी आज खूप नाराज होती. काहीतरी बिनसलं होतं तिचं. सारखी चिडचिड, धुसफूस चालू होती. कबीर ऑफिसला निघून गेला तेव्हा तर त्याचं तिच्याकडे लक्षही नव्हतं. आदल्या दिवशी रविवार होता, त्यामुळे आजपासूनच पुन्हा नेहमीचं रुटीन चालू झालं होतं. पल्लवी तशी कर्तव्यदक्ष गृहिणी होती. आधी ती नोकरी करायची, परंतु कोविडमुळे तिला तिची नोकरी गमवावी लागली होती. दुसरी शोधण्याचा प्रयत्न चालू होता. कबीर या बाबतीत तिला कधीही विरोध करत नव्हता. दोघांचा तसा राजाराणीचा संसार. मग अगदी काय झालं होतं बरं? पल्लवीने सगळी कामं आवरली आणि एक कप दूध हळद घेऊन बाल्कनीमध्ये जाऊन खुर्चीत बसली. चहा तिला आवडायचाच नाही. एक एक घोट घेत ती कालचा प्रसंग आठवू लागली. रविवार म्हणजे सुट्टीचा दिवस. कबीर I T कंपनीत असल्याने त्याला शनिवारी देखील सुट्टी असायची. शनिवारी त्याच्या दिवसभर झोपा काढून झाल्या होत्या. मित्रांसोबत गप्पा झाल्या होत्या. पल्लवीने त्याच्या सगळ्या खाण्याच्या फरमाईशी पूर्ण केल्या होत्या. त्यामुळे रविवारी काही वेगळं नसणार हे गृहीतच धरलं होतं कबीरने. झोप आधीच पूर्ण झाल्यामुळे कबीरला सकाळी लवकर जाग आली. पल्लवीला झोपलेली बघून तो फ्रेश व्हायला गेला. आल्यावर बघतो तर ती उठली होती. अचानक पल्लवी म्हणाली, ए कबीर, चहा ठेव ना माझ्यासाठी. आज घ्यावासा वाटतोय. तुझा तू ठेवून घे गं, आणि माझ्यासाठी पण ठेव. पण ठेवला तू तर काय बिघडणार आहेस? ते माझं काम नाही. प्यायचं असेल तर बनवून पी. आणि आज बटाटे वडे कर. मग काय फक्त बायकांचंच काम आहे का? तूच तुझे बटाटे वडे करून घे ना मग. ए बाई, वाद घालू नकोस. मी हे काम करायचं तर पैसे कमवायला कोणी येणार येणार आहे का? असं कोणतं मोठं काम सांगितलं रे मी? फक्त चहा बनवायलाच सांगितलं ना? आणि अशी कोणती कामं करतोस तू घरातली? सगळं तर देतेच ना तुला हातात. कामावरून थकून येतोस तर मलाही कळतं की आरामाची गरज आहे ते. पण झालंय की काल आराम. मग सुट्टीच्या दिवशी केली घरातली दोन चार कामं तर बिघडलं कुठे? मला नाही आवडत, सांगितलं ना एकदा. एवढं बोलून कबीर मोबाईलमध्ये बोटं खुपसू लागला. पल्लवीचा अगदी जळफळाट झाला. पण सांगणार कोणाला? उगीच वाद नको म्हणून तिने पुढे काहीही म्हटले नाही. मात्र मनातून हा विचार काही गेला नाही. दुधाचा शेवटचा घोट घेत मनाशी तिने काहीतरी ठरवले. दिवस सरला आणि कबीर घरी यायची वेळ झाली. आल्या आल्या भूक लागली म्हणून आरडाओरडा सुरू झाला. पल्लवी निवांत मोबाईलमध्ये गाणी ऐकत बसली होती. तुला ऐकू येत नाही का? वाढ पटकन, खूप भूक लागली आहे मला. अरे तुला सांगायचीच विसरले बघ मी.
मैत्रिणीबरोबर बाहेर जेवून आलीये आणि माझं पोट भरलंय, त्यामुळे तुझं तू बघून घे. एवढं बोलून ती बेडरूममध्ये जाऊन झोपलीसुद्धा. कबीरला हे अनपेक्षित होतं, त्यामुळे खूप चिडचिड केली. स्वयंपाकघरात जाऊन डबे आणि फ्रीज धुंडाळले. नेमकं त्यात त्याला एक पार्लेजी बिस्किटचा पुडा सापडला. बिस्किटं खाऊन आणि पाणी पिऊन तो तसा तडफडत झोपी गेला. उद्या उठू दे हिला, डबा घेऊनच जाणार नाही मी. मग कळेल हिला. रागाच्या भरात कबीरच्या मनात उगीचच काहीबाही विचार येत होते. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे तयार होऊन कबीर नाश्त्याची वाट बघत बसला होता. तेवढ्यात पल्लवी तयार होऊन बाहेर जायला उठली. कुठे चाललीस? अरे योगा क्लास लावलाय ना मी आजपासून. लेट झालंय, चल बाय. आणि माझा नाश्ता? कबीरचे शब्द ओठातच अडकले. नाश्ता आणि डबा न घेताच तो ऑफिसला गेला. असं जवळजवळ आठवडाभर झालं. शेवटी एके दिवशी कंटाळून कबीरने पल्लवीशी बोलायचं ठरवलं. कबीर तसा समंजस होता. घरातली भांडणं आईवडिलांकडे नेऊ नये एवढं साधं गणित त्याला येत होतं. शनिवार असल्यामुळे कबीर घरीच होता. पल्लवी स्वतःसाठी दूध हळद पीत बाल्कनीमध्ये बसली होती. का अशी वागतेस? मला बाहेरचं खाणं झेपत नाही हे माहीत आहे ना तुला? तुला खरंच कारण माहीत नाही का कबीर? कबीरने जरा आठवून म्हटलं. अगं एक चहाच तर होता ना, नाही म्हटलं तर एवढं बिघडलं कुठे? फक्त चहाचा प्रश्न नाहीये कबीर. मी काही तुझ्या खाण्यासाठी बनवून मागितलं तर? तुझ्या नाही म्हणण्याचा प्रश्न आहे. तेही इतक्या बेफिकीरपणे. घरातली कामं करताना ती मी एकटीनेच करावी हा जो तुझा ठेका असतो ना, त्याचा प्रश्न आहे हा. मग आपण कामाला बाई लावायची का? आपण काय इतके श्रीमंत नाही लागून चाललो. आणि आपण अजूनही भाड्याच्या घरात राहतो हे विसरू नकोस. असं तर नाहीये ना की तुला काही बनवता येत नाही? कबीर, तुला सगळा स्वयंपाक करता येतो. मी फक्त चहाच मागितला होता. इतकी छोटी गोष्ट त्यालाही नाही म्हणालास का? का तर तुला आवडत नाही. तुला माहीत आहे का की मलाही नाही आवडत स्वयंपाक करायला. कोणी आयतं दिलं तर माझ्याही पोटात दोन घास जरा जास्तच जातात. तू करतोस का या सगळ्यांचा विचार? कबीरला आता थोडं थोडं जाणवू लागलं की तिला काय म्हणायचंय ते. तो ऐकत राहिला की ती ती काय म्हणतेय. माझी नोकरी असो की नसो, पण घरात मीच काम करायचा हा अट्टहास सोडून दे कबीर. तू सुट्टीच्या दिवशी आराम कर. तुला सगळं चमचमीत खायला हवं, वस्तू जागच्या जागी हवी, परंतु त्यासाठी कोणीतरी मागे राबतंय हे दिसतं का तुला? अरे मीही नोकरी केली, मलाही माहिती आहे बाहेरचा ताण असतो.
थकवा असतो. पण सुट्टीच्या दिवशी घरातल्या कामाला हातभार लावला तर बिघडलं कुठे? मला असं यापुढे चालणार नाही. माझीही स्पेस आहे. एवढी तुझी बारीक एवढी तुझी बारीकसारीक गोष्ट, वेळेवर खाणं पिणं, आवडीनिवडी या सगळ्याची काळजी मी घेते ना. कधी केलंय का टाळाटाळ? मग माझी आवडनिवड कोण जपणार? आणि असं कोणतं मी तुझ्याकडून महागडं गिफ्ट मागितलं की तू नाही देऊ शकत? घर दोघांचं आहे ना, मग मिळून कामं नको का करायला? मलाही वागता येतं रे तुझ्यासारखं बिनधास्त. मीही सगळी कामं टाकून देऊ शकते, पण मी असं करत नाही, कारण हे माझं घर आहे आणि तू इथे हॉटेल्समध्ये राहिल्यासारखा वागतोस. मला त्रास होतो ह्या सगळ्याचा. पल्लवीने हे कळकळीचे बोलणं कबीरला मनापासून जाणवले. कुठेतरी आपली चूक आहे हे त्याला पटले. फक्त प्रेम असून भागत नाही, जबाबदारी देखील घ्यावी लागते याची थोडीफार जाणीव त्याला झाली. सॉरी पल्लवी, खरंच माफ कर मला. मी एवढा विचार नव्हता केला गं कधी. लहानपणापासून आईने काहीच करू दिलं नाही. काम केलं की म्हणायचे पुरुषांनी बायकांची कामं नाही करायची. स्वयंपाक मी हॉस्टेलला राहिलो तेव्हा शिकलो आणि मी तुला गृहीतच धरलं बघ. मला जाणीव नव्हती की मी हक्काच्या नावाखाली माझी जबाबदारी टाळतोय. यापुढे नाही होणार असं. स्वयंपाक असो नाहीतर घरातलं काम, मी तुला बरोबरीने मदत करेन. तुझी खाण्यापिण्याची आवड जपेन. सुट्टीच्या दिवशी हमखास तुझ्यासाठी काहीतरी बनवेन. पण तू अशी वागू नकोस. मला माझी चूक कळलीय. ठीक आहे, पण मला भूक लागलीय. बरं राणीसारखा सांगा काय बनवू तुमच्यासाठी? मस्त गरमागरम उपमा. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व शेअर करा.